मित्रांनो, sanjay gandhi niradhar yojana व श्रावणबाळ योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी खुशखबर आहे मित्रांनो, कारण त्या लाभार्थ्यांपैकी संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत साडेचार लाख लाभार्थ्यांना व श्रावणबाळ योजनेअंतर्गत चोवीस हजार लाभार्थ्यांना आता दीड हजार ऐवजी अडीच हजार रुपये हे दिले जाणार आहेत. मंत्रिमंडळात हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तो निर्णय डायरेक्टली आपण सविस्तर पाहूयात. तर सविस्तर पाहत असताना तुम्ही इथे पाहू शकता, संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्यात एक हजार रुपयांची वाढ करण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. या लाभार्थ्यांना दीड हजार रुपये अर्थसहाय्य दिले जात होते, आता ते अडीच हजार रुपये दिले जाईल. सध्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेत चार लाख पन्नास हजार सातशे आणि श्रावणबाळ योजनेत चोवीस हजार तीन दिव्यांग लाभार्थी आहेत. हे अनुदान ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून देण्यात येईल. यासाठी आवश्यक पाचशे सत्तर कोटी रुपयांच्या तरतुदीस मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, sanjay gandhi niradhar yojana आणि श्रावणबाळ योजनेअंतर्गत जे दिव्यांग लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना आता अडीच हजार रुपये हे दिले जाणार आहेत. मित्रांनो, ही एक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.